D R Naik Nimbalkar education इन्स्टिट्यूटच्या डिवाइन इंटरनॅशनल स्कूल विटा आणि मीनाक्षी ज्युनियर कॉलेज विटा सुरू करत आहेत डिवाइन ऑलिम्पियाड स्कूल प्रोग्राम. इयत्ता सहावी ते नववी आणि NEET J double E C E T integrated program इयत्ता अकरावी व बारावीसाठी प्रवेश सुरू. आमची वैशिष्ट्ये: पी सी एम बी तसेच मॅट या विषयांची स्वतंत्र तासिका आणि तज्ज्ञ अध्यापक. वीकली तसेच कंबाईंड सब्जेक्टिव्ह व ऑब्जेक्टिव्ह टेस्ट. विद्यार्थ्यांच्या अध्ययनात अडचणी सोडवण्यासाठी डी एस पी प्रणालीची खास सोय. विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक व करिअर काउन्सिलिंग सारखे सेमिनार तसेच नाविन्यपूर्ण उपक्रम. जे डबल ई, नेट सारख्या इतर पन्नास परीक्षांची तयारी करणारी एकमेव संस्था. बारावी नंतर टॉप कॉलेजमध्ये प्रवेश प्रक्रियेचे मार्गदर्शन.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
सांगली जिल्ह्यातील एरंडोली येथे सैन्य दलाच्या हेलिकॉप्टरचे इमर्जन्सी लँडिंग करण्यात आले. हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याने मिरज तालुक्यात लँडिंग करण्यात आले. सुरक्षितपणे एका शेतात हेलिकॉप्टरचं लँडिंग झाले. हेलिकॉप्टर पाहण्यासाठी गावातील ग्रामस्थांची गर्दी झाली होती. नाशिकहून बेळगावकडे जात असताना अचानक बिघाड झाला, त्यामुळे प्रसंगावधान राखून शेतात इमर्जन्सी लँडिंग करण्यात आले. ग्रामस्थांनी गर्दी केल्यानंतर हेलिकॉप्टरमधील अधिकाऱ्यांनी व्हिडिओ रेकॉर्ड न करण्याचे आवाहन केले. आपल्या गावी सुद्धा सैनिक असतील असे म्हणत अधिकाऱ्यांशी संवाद साधला. यावेळी हौशी तरुणांकडून हेलिकॉप्टर जवळ जाऊन व्हिडिओ करण्याचा प्रयत्न झाला. त्यामुळे गर्दी रोखण्यासाठी अधिकाऱ्यांना कळकळीचे आवाहन करावे लागले. Bureau report, seven star news, Vita.